आणि आज तो एवढ्या मोठ्या पदावर जाऊन बसलाय, तर आम्हाला खरंच खूप अभिमान वाटतो सगळ्या मित्रांना. आणि असाच तो वेळोवेळी तरक्की करत राहावं आणि यापुढे जावं. आणि अशा प्रसंगी एक छोटीशी मला सुचलेले चारोळी आहेत. दोस्तों से मिले जमाना हो गया, लगता है अब तो दोस्त बेगाना हो गया. दोस्तों से मिले जमाना हो गया, अब तो लगता है दोस्त बेगाना हो गया. काश फिर से वो दोस्तों की महफिल सजती सजती रहे, दोस्त बिछड़े हुए हमेशा ऐसे मौकों पे मिलती रहे. Thank you. Mahendra Sathe, तू असाच पुढे जात जा आणि आमच्यावरही लक्ष ठेवत जा. <laughs> Thank you.
Me proper सातारचा आणि महेंद्राला मी प्रथम अभिनंदन करतो की तो एवढ्या चांगल्या पोस्टला येऊन पोचलेला आहे. आणि आम्ही 7वी ते 12वी शाळा आणि कॉलेज आम्ही एकत्र होतो. महेंद्रच्याकडून म्हणजे आमच्याकडून पुस्तक कधी हातातनं खाली पडलं नाही आणि त्याच्याकडून कधी स्पोर्ट कधी सुटला नाही. <laughs> तो एवढा जिद्दी होता आणि निश्चितच आम्हाला वाटत होतं की तो भविष्यामध्ये जाऊन काहीतरी अशी कामगिरी करेल, निश्चितच त्याचा आम्हाला अभिमान वाटेल. आणि तो त्यानं ते शब्द ते खरे करून दाखवले आणि आम्हाला खरेखरच खूप अभिनंदन वाटतं. रात्री त्याचा मेसेज आला की बाबा त्याचा ह्या RSI पदी नियुक्ती झाली आणि मी 20 वर्षानंतर आज अलिबागला परत आलेलो आहे. आज फक्त त्याचा एक मेसेज बघितला आणि इतका आनंद झाला की रात्री मी लगेच गाडीला बसलो आणि म्हणलं आता गेलंच पाहिजे मित्राच्या ह्याला. आणि खरोखरच परत एकदा धन्यवाद मित्र तुझा. छान.
माझ्या मित्राबद्दल बोलताना मला अभिमान वाटतो, आनंद होतो, कारण त्याचं एक वेगळं व्यक्तिमत्व इथं आहे. अतिशय शांत स्वभाव, इतरांना मदत करणारा वेगळा त्याचं व्यक्तिमत्व आहे. मी आज लहानपणापासून माझ्या मित्राला ओळखतो. आम्ही खूप संघर्ष केलेले आहेत, चांगले वाईट दिवस बघितले आहेत, पण स्वभाव हा असा अलंकार आहे की आपण कितीही पैसे खर्च केले तरी तो विकत घेता येऊ शकत नाहीये. आणि तसा माझा मित्र आहे म्हणून मला त्याचा अभिमान वाटतो. आणि त्याने खूप चांगले वाईट दिवस बघितले आहेत. प्रत्येक पुरुषाच्या यशाच्या पाठीमागे एका स्त्रीचा हात असतो. आणि नक्कीच मी त्या वहिनींना शुभेच्छा. वहिनी कुठे आहेत? <laughs> वहिनींना तर यश देईल मी आणि माझ्या मित्राबद्दल त्याला पुढील वाटचालीसाठी नक्की शुभेच्छा देईल. सर्व कॉलेज प्रेमींनी नक्कीच खूप चांगलं सांगितलेलं इथे आणि बरंच काही बोलण्यासारखं आहे, पण वेळेचं आपल्या सर्वांना इथं बंधन आहे. पण ठीक आहे, त्याला वाढदिवसासाठी त्याला पुढच्या वाटचालीसाठी नक्की शुभेच्छा देतो आणि तो नक्कीच यशस्वी होईल आणि पुढच्या पदावर जाईल. Thank you.
Thank you.
खूप खूप शुभेच्छा माझ्याकडून. अशीच प्रगती होत राहो तुझी.
तुझं मनापासून अभिनंदन आणि आम्हाला लय भारी वाटतंय.
लय भारी.
धन्यवाद. विजय सर. विजय सरांसोबत दोन शब्द सांगू शकतो. विजय आणि आम्ही एका लाईनीमध्ये राहिलेलो आहोत, म्हणजे हाफ पॅन्ट फ्रेंड.
सायकल, पंक्चर सायकल चंद्रावर कोण गेला. आणि आम्ही एकत्र खेळून खेळून थोडंफार आमची भेट झाली इयत्ता 9वीला. का झाली पण झाली, कारण की मी अभ्यासात हुशार नेहमीप्रमाणे. मी <laughs> वरच्या वर्गात न जाता त्याच वर्गात राहिलो, कारण मला विजय सर भेटले आणि आम्ही दोघं एकत्र राहिलो. 9वी 10वी 11वी शिकलो आणि त्यानंतर हा प्रवास त्यासोबत चालूच आहे पुढे. सुखदुःख त्यांनी माझी बघितलेत, मी पण त्याला जवळनं पाहिलेलं आहे. त्याबद्दल तू ह्या ठिकाणी आला त्याबद्दल धन्यवाद विजय सर.
माझ्याविषयी जर महेंद्राने भरपूर काही सांगितलेलं आहे, पण मनापासून महेंद्रापासून सगळ्यांचा मनापासून शुभेच्छा.
धन्यवाद सर. कांबळे साहेब दोन शब्द बोलते.
Best of luck.
Thank you. थोडक्यात त्यांनी बोललेले बेस्ट ऑफ लक.
इथं बरंच बोलण्यासारखं लाईन बॉयचं आहे, पण आता थोड्या वेळाने सर्वजण येतील, आपण सर्वांना बोलायची संधी दिली जाईल आणि प्रत्येकजण वेगवेगळा अनुभव आपल्याला सांगेल. आणि
आमचे शेजारी खरं खरं त्यांनी शेजारी यावं दोन शब्द त्यांना बोलण्यासाठी. प्लीज या, प्लीज या.
खरंच खूप आनंद होतोय ते ना. त्यांना नक्कीच.
अजून काही जणांच्या शुभेच्छा द्यायच्या बाकी असतील तर राकेश पाटील सर यायचं इथून योगेश आगरावकर सादर करणार आहेत. त्याच्या आधी ज्यांना ज्यांना शुभेच्छा द्यायच्या त्यांनी शुभेच्छा देऊन झाल्यानंतर हे गाणं इथून आम्ही सादर करू. घेतात तुमच्या आवडीचे हे जबरदस्त गाणं.
गाणं असंच होणार नाही, इथे यायला लागेल नाचायला. चला सगळे बसलेत, कंटाळले असं बसून बसून. चला या स्टेजवर नाचणार का? म्हणजे आपल्याला नाही नाही प्रॉब्लेम काय आहे की आहे हॉस्पिटल समोर, मग थोडा साऊंड इकडे गेला असता. चला या इथे समोर आहे चला. आणि सत्कार मूर्ती आणि त्यांच्या मिसेस पण इथे नाचणार आपल्यासोबत. चालेल ना बाबा? या इकडे चला पटापट, इथे आल्याशिवाय सुरुवातच होणार नाही.
गुलाले डोंगरा पालखीला नाचून गुलाल उडवून सैताचे मैया.
हा, वन्स मोर नक्की होईल, पण अजून जे नाचायचे बाकी आहेत त्यांनी यायचं लगेच.
महत्त्वाचा क्षण आहे. प्रमोशन मिळणं ही एक म्हणजे यशाची गोष्ट आहे. तर यश कसं मिळतं? यश लगेच उद्या सकाळी उठलो आणि यश मिळालं असं होत नाही. यशासाठी सतत प्रयत्न करावे लागतात, सतत कष्ट करावे लागतात, सतत मेहनत करावी लागते, प्रामाणिकपणा असावा लागतो, चिकाटी असावी लागते आणि जिद्द असावी लागते. आज मी पण उभी आहे, तर मी आज इथे आहे ॲज अ प्रोफेसर. तर मी काय उगाच प्रोफेसर झाली नाही. मी जेव्हा माझं लग्न झालं त्यावेळेस मी SY complete केलं होतं आणि आज मी माझ्या लग्नानंतर DY केलं, त्यानंतर MCom केलं, त्यानंतर D.Ed केलं, त्यानंतर नेहमीच खरोखर प्रामाणिकपणे प्रेरणादायक, खरोखरच तुमचा हा जो प्रवास आहे तो प्रेरणादायक आहे. आणि ही प्रमोशन ही तुमची कामातील निष्ठा आणि चिकाटी याचा पुरावा आहे. हे फक्त प्रमोशन नाही तर तुमच्या सहकार्यांमध्ये मिळालेला सन्मान आहे, वरिष्ठांचा विश्वास आहे आणि आजूबाजूच्या सर्वांवर केलेला सकारात्मक प्रभाव आहे. तुम्ही या नवीन भूमिकेत प्रवेश करत आहात. मला नक्की खात्री आहे, आम्हा सगळ्यांना खात्री आहे की तुम्ही तुमचे नेतृत्व आणि प्रामाणिकपणाने सतत चमकत राहाल आणि कामगिरी करत राहाल आणि इतरांना सुद्धा प्रोत्साहित करत राहाल, प्रेरित करत राहाल. आम्हा सर्वांना तुमच्यावर अभिमान आहे आणि भविष्यात तुमच्याकडून अशीच यशस्वी कामगिरी करण्याची आम्ही सर्व अपेक्षा करत आहोत. तर सगळ्यांकडून पुन्हा thank you so much and congratulation once again.
परत फिरारे घराकडे आपुल्या झाल्या तिन्ही सांजा झाल्या झाल्या. हा फक्त आईवडिलांचा आशीर्वाद आहे महेंद्रासाठी. Thank you.
धन्यवाद. खूप छान गाणं सुरात गायलं एकदम, तर टाळ्या जोरदार वाजायला पाहिजेत खरं तर. आणि आता कुठली फरमाईश आहे, कुठलं गाणं ऐकायचं आहे? हां येस, वा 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 वा.
NSS कॅम्पला होतो, फुलारे सर होते त्या टायमाला. फुलारे सर आता आपल्याकडे फुलारे सर गाणं NCC आणि NSS.
आनंद या जीवनाचा सुगंधा परी दरवळावा, आनंद या जीवनाचा सुगंधा परी दरवळावा, पाव्यातला सूर जैसा, पाव्यातला सूर जैसा, ओठातुनी ओघळावा, आनंद या जीवनाचा सुगंधा परी दरवळावा. झिजुनी स्वतः चंदनाने, जसे आईवडील माझ्यासाठी झिजलेले आहेत, झिजुनी स्वतः चंदनाने दुसऱ्यास मधुबंध द्यावा. जसं मीही आज माझ्या मुलांसाठी झिजतोय, त्यांच्यासाठी काही गोष्टी मला करता येत नाहीत, पण त्यांच्याकडे बघून काही काही गोष्टी मारल्या जातात. काही करायची भरपूर इच्छा असते, आर्थिक बाकीची गोष्टी. झिजुनी स्वतः चंदनाने दुसऱ्यास मधुबंध द्यावा, हे जाणता जीवनाचा प्रारंभ हा ओळखावा. आनंद या जीवनाचा सुगंधा परी दरवळावा. धन्यवाद.
आणि आता खाली तुम्ही इथे घेऊन जा. हे दोस्तीचं गाणं खास सर्व मित्रांकडून महेंद्र साठे यांच्यासाठी डेडिकेट.
तेरे जैसा यार कहाँ, कहाँ ऐसा याराना, तेरे जैसा यार कहाँ, कहाँ ऐसा याराना, याद करेगी दुनिया तेरा तेरा अफसाना, तेरे जैसा यार कहाँ, कहाँ ऐसा याराना, याद करेगी दुनिया तेरा तेरा अफसाना।
सोबत टाळ्या पण वाजल्या सगळ्यांच्या.
अजून एक गाणं गोष्टीचं घेऊया आपण, जायचं नाही कोणीच. येस, ही तुमची फरमाईश होती दोस्तीचे गाण्याची आपण घेतली आहे. अजून एक गाणं तुमच्यासाठी घेतो.
Thank you, thank you, thank you.
तर मंडळी आपण घरी आलो आहे आणि ॲक्च्युली आजचं जे शूट होतं ना तुमचं ते जे आपले विनोद मामा आहे म्हणजे काकी, आरती काकीचा भाऊ आहे सक्का, तिचा त्यांचा तो मित्र होता, चांगले वर्गमित्र होते, तर त्यांच्या प्रमोशनसाठी आपण गेलेलो. ॲक्च्युली त्यांचं प्रमोशन झालं तर त्यांचा कार्यक्रम ठेवलेला छान असा त्यांच्या सोसायटीमध्ये, त्यांनी त्यांच्या सोसायटीच्या लोकांनी, त्यांच्या मित्रमंडळांनी, कारण का त्यांना चांगली हायर पोस्ट भेटली आहे आपल्या रायगड पोलीस कार्यालयात. सो कॉंग्रॅच्युलेशन्स त्यांना. आणि अचानकच असं प्लॅन झाला की जाऊन शूट करायचं आहे, कारण का फोन आला विनोद मामाचा की असं असं कार्यक्रम आहे, तो आपल्या शूट करायला येईल काय आपल्या मेमरीजसाठी. सो गेलो, शूट केला आणि छान वाटलं, सगळेजण त्यांचे एक्सपिरियन्स शेअर केलं वगैरे. सो येस, हा एवढाच होता व्लॉग. आणि व्लॉग्स लेट येत आहेत कारण का त्याचं रिझन आहे की खूप धावपळ सुरू झाली आणि आता सण येत आहेत, आपले गणपती बाप्पांचं सण जवळच येतं. सो त्यामुळे धावपळ सुरू झाली. आणि प्लस आपले जे खानावळीचा आपण व्लॉग बघितला, जे आपण AC sitting नवीन चालू केलं आहे जे खानावळीचं, तर त्याच्यामुळे पण खूप धावपळ होते, कारण का आता जे सिटिंग अरेंजमेंट वाढली आहे त्याच्यामुळे धावपळ पण वाढली आहे आणि सगळं काम पण वाढलं ऑफिसला वगैरे. सो त्याच्यामुळे व्लॉग्स लेट येतात, त्यासाठी सॉरी. पण मी नक्कीच ट्राय करेन की आपले व्लॉग्स हळूहळू परत पिकअप करीन मी आणि डेली टाकायचा प्रयत्न करीन. नाही झाले तरी पण मी तुम्हाला अल्टरनेट डेला मी नक्कीच तुम्हाला व्लॉग देईन. सो गणपतीचे पण व्लॉग्स येणार आहेत छान छान. सो बघूया, ओव्हरऑल सगळं धावपळ चालू आहे म्हणून थोडेसे व्लॉग्स लेट येतात, that's why. So हा व्हिडिओ एवढाच होता आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि प्लस बेल नोटिफिकेशन दाबायला विसरू नका. जेव्हा पण मी ब्लॉग्स अपलोड करीन ना, तेव्हा तुम्हाला ते नोटिफिकेशन मिळून जातील. So yes, thank you for watching this vlog. आपण भेटूया पुढल्याच अशा व्लॉगमध्ये आणि आता जवळच हळूहळू परत परत चांगले व्लॉग्स येणार आहेत. सो कंटिन्यू करा आणि सपोर्ट करा. Thank you. भेटूया पुढल्या व्लॉगमध्ये. Till then take care, bye.